बघा, असे झोपलेले आहेत. अशी अवस्था आहे gadegavhan येथील शाळेची. केव्हापासून झोपलेले बाळा? आत्ता सरला जाग आलेली आहे. यामुळे विद्यार्थी संख्या जिल्हा परिषद शाळेमधील कमी होत आहे. आज आहे 20 जून 2025. जिल्हा परिषद येथील gadegavhan शिक्षक बघा असे झोपलेले आहेत, विद्यार्थी आहेत. अशी अवस्था आहे gadegavhan येथील शाळेची. बघा, केव्हापासून झोपलेले सर? केव्हापासून झोपलेले बाळा? बरं, ठीक आहे. आत्ता सरला जाग आलेली आहे. ही आहे जिल्हा परिषद शाळा gadegavhan. यामुळे विद्यार्थी संख्या जिल्हा परिषद शाळेमधील कमी होत आहे आणि सरांचं लक्ष नाही आहे.
सरजी नेमक्याच गोळ्या घेतल्या माझ्या डिक्कीत गोळ्या आहे आता गोळ्या.
हे बघा, आज आहे 20 जून 2025. जिल्हा परिषद येथील gadegavhan शिक्षक बघा असे झोपलेले आहेत, विद्यार्थी आहेत. अशी अवस्था आहे gadegavhan येथील शाळेची. बघा, केव्हापासून झोपलेले सर? केव्हापासून झोपलेले बाळा? बरं, ठीक आहे. आत्ता सरला जाग आलेली आहे. ही आहे जिल्हा परिषद शाळा gadegavhan. यामुळे विद्यार्थी संख्या जिल्हा परिषद शाळेमधील कमी होत आहे आणि सरांचं लक्ष नाही आहे.
सरजी नेमक्याच गोळ्या घेतल्या माझ्या डिक्कीत गोळ्या आहे आता गोळ्या.
हे बघा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.